सुटला सेमीफायनल या मैदानातला सात सुटला आणि सात मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? अटीतटीची लढत चालू आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणाऱ्या मैदानी जॉकीचा खेळ, अतिशय सुंदर अशी लढत आणि परत एकदा सलगरी किंगच निर्वाद वर्चस्व. या ठिकाणी मागाशी सेमीफायनल सातचा निकाल, सेमीफायनल सातचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी विराट ग्रुप आंबी मोरगाव ही गाडी फायनल साठी पात्र ठरली आणि तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी डॉक्टर रवींद्र बालकृष्ण जाधव गुरसाळे ही.